सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आता इथे बघा, मी आता शेण काढत आहेत, कारण की आता सकाळचे वाजले आहेत दहा आणि माझं सर्व जे काम आहे ते आवरलेलं आहेत. आणि आता मी चालली आहेत दुसऱ्या मळ्यामध्ये आणि तिथं जाऊन जी मका आहे त्या मकावर पाणी लावायचं आहेत. आणि हे बघा, आता इथे आपण इथे बाहेरच्या साईडला इथे मी माझ्या ज्या छोट्या कालवडी आहेत त्या बांधत असते. आणि आता ऊन झाल्यामुळे मी त्या कालवडींना सावलीत बांधलेलं आहेत आणि त्यांच्या खालचं जे आहे ते मी झाडून घेत आहेत, कारण की परत चार वाजता त्यांना ह्या जागेवर बांधायचं आहेत. तर आता त्या इथून सोडलेल्या आहेत, तर म्हणून मग मी इथे झाडत आहेत, कारण की त्यांच्या पण खाली स्वच्छता ठेवणं खूपच गरजेचं असतं. त्याच्यामुळे मग त्यांना दुसऱ्या साईडला जर बांधलं तर मी मग जी साईड आहे त्या पहिल्या ज्या ठिकाणी बांधलेल्या होत्या त्या ठिकाणी मी अशा पद्धतीनं झाडून घेत आहेत, जेणेकरून त्यांच्या खाली त्यांना बसायला अगदी व्यवस्थित आणि घाण पण होत नाहीत. आणि माझे हे रोजचे काम आहेत, पण मग माझ्या रोजच्या कामामधलं थोडंफार मी तुमच्याशी शेअर करत आहे, थोडं थोडं, कारण की इतकं नाही शेअर होत आणि व्हिडिओ पण मग खूपच मोठा होऊन जाईल. तर मग माझ्या कामाचे छोटे छोटे जे मुद्दे आहेत मी तुमच्यासोबत ते शेअर करत आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीनं आपण इथे झाडून घेणार आहोत आणि नंतर जाणार आहेत मी इथे मळ्यामध्ये, कारण की मकाला जे फरटेरा टाकून झालेलं आहेत, फक्त आता मकाला पाणी टाक पाणी लावायचं आहेत. आणि हे बघा, बाहेर खूपच सारं ऊन पण आहेत आणि आता सकाळी थंडी तर वाजते, पण दुपारी बाराच्या नंतर खूपच ऊन लागतं. तर त्यामुळे आता इथे गायींचं आवरलेलं आहेत आणि गायींचे जे पडदे आहेत ते पडदे पण मी इथे खाली करून घेत आहेत, जेणेकरून त्यांना उन्हाचा चटका लागू नये, कारण की गायी ज्या आहेत त्या गाभण आहेत, काही जनलेल्या पण आहेत. तर अशा पद्धतीनं त्यांना चटका लागू नये किंवा छोटे जे वासरू प कालवडी पण आहेत त्यांना पण मीच इथे सावलीला बांधलेलं आहेत. तर हे बघा, आता पूर्णपणे इथं आवरून झालेलं आहेत आणि आता मी चालले आहेत खाली मळ्यामध्ये. गुड मॉर्निंग आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो ही महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आता आपण इथे आलेलो आहोत, मकामध्ये बारे चालू आहेत, म्हणजे मकाला जे फरटेला खत आहे ते टाकून झाले आहेत फरटेला आणि आता मकाला पाणी भरत आहेत. हे बघा, आणि इथे मकाचं आता पाणी पण भरून झालेलं आहे, शेवटचंच आहे, बारा साडेबारा वाजेपर्यंत भरून होईल. तर आता मग घरी जाऊन थोडंसं बघते आणि परत मग आपण इथे येऊयात. तर हे बघा, इथे पाणी फुटलेलं आहे, खूप सारं पाणी गव्हामध्ये गेलेलं आहे आणि मी इथे अशा पद्धतीनं ते लिपत आहेत, पण मग खूप पाणी आहे ते लिपता येतच नाहीयेत.
बघा, मी आज तुम्हाला थोडीशी माझ्या घरातली माहिती देणार आहेत की माझ्या घरामध्ये किती मेंबर आहेत किंवा त्या दिवशी तुम्ही बघितलेले असेल की माझ्या ज्या सासूबाई आहेत तर त्या वारलेल्या आहेत, तर त्याची ब त्याच्याबद्दल थोडीशी स्टोरी मी तुम्हाला माझं पूर्ण फॅमिलीमधलं सांगणार सांगणार आहेत. तर हे बघा, माझ्या फॅमिलीमध्ये सगळे जे मेंबर आहेत ना ते पाच आहेत. म्हणजे मी, माझे मिस्टर आणि मला दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि मुलगी. आणि तुम्ही आता मागे व्हिडिओमध्ये बघितलं असेल की घास टाकताना माझे सासरे होते, तर ते माझे सासरे आहेत आणि मला सासूबाई ह्या नाही आहेत. आणि माझे जे मिस्टर आहेत ते एकटेच आहेत आणि त्यांना तीन बहिणी आहेत, म्हणजे मला तीन नणंदा आहेत आणि तिघी पण त्यांच्या त्यांच्या घरी आहेत. त्यांना त्यांचे मोठे मोठे मुलं आहेत, त्यांच्या मुलांचे पण लग्न झालेले आहेत. आणि जे माझी मुलं आहेत म्हणजे जे माझे मिस्टर आहेत ते छोटे आहेत आणि माझं लग्न त्यांच्यानंतर उशिरा झाले आहेत आणि माझी मुलं पण जे आहेत ते छोटे आहेत. आणि माझ्या ज्या सासूबाई आहेत त्या माझ्या लग्नाच्या पहिल्याच वारलेल्या आहेत, म्हणजे माझ्या लग्नाच्या पहिले तरी दोन वर्ष वारलेले आहेत. आणि त्या काळामध्ये माझ्या घरी अक्षरशः स्वयंपाक वगैरे करायला कोणीच नव्हतं. फक्त इथे माझ्या घरामध्ये, म्हणजे तेव्हा हे माझं घर पण नव्हतं, तेव्हा इथे फक्त माझे मिस्टर आणि माझे सासरे आणि माझ्या दोन भाच्या होत्या, माझ्या नणंद आहे ना त्यांच्या मुली होत्या. त्या दोघीजणी अक्षरशः एक चौथीला आणि एक दुसरीला अशा दोघीजणी होत्या. तर मग त्या दोघीजणीच इथे सगळं सांभाळत असायच्या, स्वयंपाक वगैरे सर्व करायच्या. आणि मग महिन्यातून दोन महिन्यामधून माझ्या ज्या नणंदा आहेत त्या पण यायच्या आणि त्या पण इथे करू लागायच्या किंवा घराची साफसफाई करायच्या किंवा त्यांना दळण वगैरे करून द्यायच्या. ही सगळी कामे त्या करत असत. आणि मग त्याच्यानंतर दोन वर्षानंतर मग माझ्या मिस्टरांचं म्हणजे माझं लग्न झालं आणि मग मी इथे आले. आणि घरामध्ये असं सांगायला मोठं कोणीच नव्हतं की तू हे कर किंवा तू हे काम केलं पाहिजे असं असं वगैरे कोणीच नव्हतं. फक्त माझ्याजवळ माझी एक भाची होती, त्या पण छोट्याच होत्या, त्या पण तेव्हा साधारण एक पाचवी सहावीला असतील. आणि मग नंतर तेव्हापासनं मग मी इथेच आहेत आणि आमच्या घरामध्ये इतकेच मेंबर आहेत. आणि माझ्या सासू ज्या आहेत त्या खूपच पहिले आजारी होत्या आणि त्याच्यामुळे त्या आजारपणामुळे त्या वारल्या.
आणि अशा पद्धतीनं माझी ही छोटीशी स्टोरी आहे. आणि मी माझ्या घरामध्ये एकटीच आहे. आता मी शेती पण सांभाळत आहेत आणि माझे जे मिस्टर आहेत ते जॉबला आहेत आणि माझे मिस्टर जॉबला आहेत. आणि पहिले जेव्हा लग्न झालं तेव्हा मी कुठलंच काम करत नव्हती, म्हणजे फक्त घरातच था राहायचं, घरातच पूर्ण दिवस माझा जायचा. आणि मग नंतर खूपच कंटाळा यायला लागला. म्हटलं आता घरात बसून काय करायचं. तुम्हाला एक माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर माझं शिक्षण जे आहे ते एम कॉम झालेलं आहे. आणि मी अक्षरशः माझं जेव्हा लग्न झालेलं तेव्हा मी कुठल्याच प्रकारे काहीच काम करत नव्हती. घरातच थांबायचं, घरातच करायचं किंवा मग शेतीबद्दल पण इतकं काही माहीत नव्हतं. आणि नंतर मग माझं मला दोन मुले झाली आणि मुलगी अक्षरशः एक वर्षाचीच होती. तर तेव्हापासूनच म्हटलं आता घरात बसून पण काय होणार आहेत. आणि माझं एम कॉम झालेलं, परत कम्प्युटर सॉफ्टवेअर झालेलं होतं पूर्ण वर्ष दोन वर्षाचं. तर मग म्हटलं काहीतरी नोकरी करावी. आता नोकरी जर करायचं म्हटलं तर घरामध्ये मुलांना वगैरे सोडून तुम्ही नोकरीला जाणार आहेत. आणि नोकरीला जर गेलं तर तुम्हाला एक साधारण आता म्हणजे तेव्हा पण परमनंट जॉब नव्हताच आणि आता पण नाही आहेत. आणि तेव्हा एखाद्या ठिकाणी जर नोकरी जर केली तर तुम्हाला दहा पंधरा हजाराशिवाय ते पगार देणार नाहीत. तेव्हाची परिस्थिती होती आणि आत्ता पण तीच परिस्थिती आहे. बारा घंटे राबवून घेतात आणि अक्षरशः दहा बारा हजार पगार देतात. तर मग अशामुळे मग मी नोकरी पण केली नाहीत. मग ना त्याच्यानंतर मग मी क्लासेस घ्यायचे, क्लासेस चालू केली मुलांची. पण मग तेव्हा काय व्हायचं, मुलांचे क्लासेस घ्यायचे ना तर तेव्हा शंभर रुपये फी होती आणि शंभर रुपये फीमध्ये काही होत नव्हतं आणि मुलं असे होते की फी पण देत नव्हते वेळेवर. मग त्याच्यानंतर मी जी माझे क्लासेस जे आहेत ते क्लासेस पण बंद केले. म्हटलं नको, क्लासेसमुळे पण मुलांचं लक्ष जात नाही किंवा मग मुलं घरात रडायचे, मग त्यांना दुसऱ्या मुलांना शिकवायचं कसं काय. मग त्याच्यामुळे मी क्लासेस पण सोडून दिले. आणि मग नंतर असंच मी एक ठरवलं की आपण आपल्या घरी मुलांसाठी दूध, त्यांना दूध एक खाण्यासाठी एखादी गाई पाळूयात. मग मी अक्षरशः माझ्या नण नणंदेच्या घरून एक गाई आणली, अशीच घेऊन आलेली होती. तर मग मी त्यांच्याकडनं गाई आणली, नंतर ती गाई सांभाळायला लागली. नंतर मग असं करता करता म्हटलं, मग त्याच्यानंतर ती गाई सांभाळता सांभाळता दोन तीन लिटर दूध घरी राहायचं, दोन तीन लिटर दूध मी डेअरीला पण द्यायचे. मग त्याच्यानंतर म्हटलं की आता ठीक आहे, दोन तीन लिटर दूध डेअरीला जात आहेत, मग अजून आपण ह्या गाईला सोबत अजून एक गाई घेऊयात, कारण की ह्या पण गाईचं करायचं आणि त्या पण गाईचं करायचं आहे. नंतर मग मी एका गाईला जोडी अशी दुसरी गाय घेतली आणि मग तेव्हा पण असंच झालं. म्हटलं आता दोन गाया सांभाळायच्या, मग तिसरी का घेऊ नयेत. मग असं करता करता मी तीन गाई घे, चार घे, पाच घे, असं करता करता माझ्याकडे अक्षरशः आज तब्बल दहा गाई आहेत. तर मी असं करता करता म्हणजे दहा गाई कशा की त्याच्यामध्ये माझ्या ज्या गोठ्यामध्ये ज्या कालवडी होत्या त्या कालवडी पण मी सांभाळल्यात. मग असं करता करता दहा गाई आहेत. मग नंतर मला एक असंच मला असं वाटलं की आपण शेळी पण घेऊयात, बकरी घेऊयात. मग नंतर मग मी दोन बकऱ्या पण घेतल्या आणि मग त्यांचे पण जे बोकड वगैरे आहे त्यांना बोकड झाले, त्यांना पण सांभाळते. मग नंतर असंच मला असं वाटलं की आपण म्हणजे मला एक हौस होती ते करण्याची, कारण की आमच्या घराजवळ खूपच मोठी जागा आहे, त्यांनी खूपच छान आहेत. मग नंतर त्याच्या म्हणजे मोकळी जागा आहेत, कोणाची अडचण नाही, स्वतःची जागा आहेत, त्याच्यामुळे अडचण नाही आहेत हे म्हणजे जे प्राणी आहेत ते पाळण्यासाठी. आणि मग नंतर मी असं बो करत करत गेली. मग नंतर त्याच्यानंतर मी कोंबड्या पण घेतल्या, गावठी कोंबड्या. आणि आता माझ्याकडे कोंबड्या, बकऱ्या आणि गाई हे सगळं पण आहेत. आणि खरंच मला खूपच छान वाटतं. आणि मला पण म्हणजे मला आजकालची जी तरुण पिढी आहेत किंवा माझ्यासारख्या ज्या गृहिणी आहेत, ज्या घरामध्ये असतात आणि त्यांच्याकडे शेती आहेत अवेलेबल, सर्व गोष्टी आहेत, तर मग मला असं वाटतं की त्या स्त्रियांनी घरात बसून न राहता किंवा त्या आजकालचा जो तरुण आहे त्या तरुणांनीसुद्धा म्हणजे घरात बसून न राहता म्हणजे कुठल्याही पद्धतीनं काम वगैरे ते करत नसतात किंवा घरातच बसणं मग किंवा मग कुठेतरी एखाद्या ठिकाणी नोकरीला जाणं. नोकरीला गेलं की तुम्हाला अक्षरशः साधारण दहा बारा हजाराच्या पगारात आजकाल काही होत नसतं, कारण की दहा बारा हजाराच्या पगारामध्ये महिन्याचंसुद्धा किराणा येत नाही आजकालच्या परिस्थितीमध्ये, इतकी महागाई झालेली आहे. तर मग ह्या महागाईमध्ये आपण असं बसून का राहावं? कारण माझं एक आहेत अक्षरशः मी तुम्हाला खरंच सांगते की माझ्या मिस्टरांना पगार चांगला आहेत आणि आमच्या घरामध्ये चार पाचच माणसं आहेत, आम्हाला इतकं काही लागत पण नाही आणि मग त्यांच्या पगारामध्ये होऊन जातं सगळं. पण माझं एक विचार आहेत, माझं एक म्हणणं आहे, माणसाने जोपर्यंत ताकद आहेत किंवा आपल्यामध्ये जोपर्यंत करण्याची क्षमता आहे तोपर्यंत काम केलं पाहिजे. आणि एक म्हणजे कामाची लाज बाळगली नाही पाहिजे की मी आता इतकी शिकलेली आणि मग मी गाई पाळते किंवा बकऱ्या पाळते, काम आहे ते, काम करायला कोणाची लाज बग बाळगायची. तर माझ्या मताने काम करायला कुठल्याही प्रकारे लाजू नयेत. माझं एक दुसरं मत आहे की मी एक अनुभवलं की नोकरीपेक्षा म्हणजे नोकरी चांगली असेल तर तुम्ही करा अवश्य, परमनंट जॉब असेल किंवा मग एखादा सरकारी जॉब असेल तर तुम्ही तो जॉब अवश्य करा. पण मग दहा बारा हजाराच्या पेमेंटवर तुम्ही नोकरी करू नका, मी तर असंच सांगणार आहेत. कारण की दहा बारा हजारामध्ये काहीच होत नाही. त्या त्याच्यापेक्षा तुम्ही स्वतःचा एक बिझनेस उभा करा किंवा तुम्हाला शेती जर असेल तर तुम्ही गाई पालन करा किंवा बकरी पालन करा. हा सगळ्यात बेस्ट पर्याय आहेत, बकरी पालन, गाई पालन. कारण की आपण सयांमध्ये आहेत ना, आपण स्वतः मालक असतो. आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा काम करायचं, जेव्हा वाटेल तेव्हा आराम करायचा आणि त्यासोबत आपल्याला एक दहा दिवसाला आपला पगार पण भेटतोय. नोकरीसारखं नाही आहेत की महिना झाला की आपल्याला पगार येतो, तसं यात बिलकुल नाही आहेत. एक दहा दिवस झाले का तुम्हाला तुमचा पगार भेटतो, तुम्ही त्याच्यामध्ये एन्जॉय करू शकता किंवा काही पैसे तुम्ही साईडला पण ठेवू शकतात. तर माझं मत आहे की माझं एक आजच्या आजकालच्या ज्या तरुणाला आहेत त्यांना एक सांगायचं आहे की प्लीज तुम्ही तुमचं शिक्षण चांगलं असेल, सरकारी जॉब असेल तर करा, पण जर तसं काही नसेल तर ही छोटीशी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, खूप सारे लाईक करा आणि माझ्याकडनं काही चुकलं पण असेल तर माफ करा. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.